और आप जिस कुल में आपका जन्म हुआ है, जिस कुल के हमारे कुल देवता है, हमारे जो पूर्वज है, उन्होंने जो अच्छा काम किया है, इसकी वजह से हमारा जन्म इस परिवार में नहीं, अपने आप परिवार में हुआ है। तो देखो, बहुत सारे लोग 4:30-5 बजे नहीं उठ सकते, लेकिन आप रेडी हो। ये कुछ भगवान की भी कृपा है, कुछ प्लानिंग है ऊपर वाले का, आपको मालूम नहीं होता है। और इंसान की सोच इतनी होती है जो आपको लगता है ना, अरे मेरे बारे में ऐसा होना चाहिए था, ये मुझे पवार सर, विलास पवार सर, ऐसा लगता है कभी कभी भगवान ने अरे मेरे बारे में ऐसा क्यों किया, ऐसा ही होना था चाहिए, वैसा होना चाहिए। लेकिन आपको मालूम नहीं है, आपको जो लगता है ना, इससे बढ़िया भी भगवान ने आपके लिए तैयार करके रखा है। थोड़ा सा आपको धीरज रखना है, संयम रखना है, पेशेंस रखना है, क्योंकि आप जो चाहते हो ना, इससे भी बढ़िया भगवान के पास एक्शन प्लान रेडी है। तो कभी भी छोटे छोटे प्रॉब्लम पर डरना नहीं है। जिंदगी में प्रॉब्लम आने वाले हैं, और प्रॉब्लम किनको किनको आते हैं मालूम है? Popatrao Borude काका, जो जिंदा इंसान है उनको ही प्रॉब्लम आते हैं। हेलो, जो इंसान जिंदा है और जो लाइफ में कुछ करना चाहता है उनको ही प्रॉब्लम आते हैं। मरे हुए इंसान को कभी प्रॉब्लम नहीं आता। हेलो, तो प्रॉब्लम से डरना नहीं है। दूसरी सबसे इंपॉर्टेंट चीज, कभी भी ये महेश सर ये बोलना नहीं है, अरे यार मुझे तो ये चाहिए था, पुणे में 2 करोड़ का फ्लैट चाहिए था, ये कैसे नहीं हुआ, अभी तो मेरा रनिंग 48 है। छोड़ दो, भगवान ने तेरे लिए कोई फार्म हाउस की योजना की होगी। हाँ, वो भी कम से कम आधा एकड़ में, स्विमिंग टैंक वगैरह सब कुछ, ये भगवान का प्लान है। देखिए सर, लेकिन लोग क्या होते हैं, वही नर्वस होते हैं। अरे नर्वस मत हो, आपके लिए बढ़िया प्लान भगवान का रेडी है, लेकिन वो समय अभी तक नहीं आया है, तुझे रुकना है। और जो लोग संयम से रुकते ना, वो बोलते अरे माझ्या मनात बी नव्हतं, देवा तुझी लय कृपा है। अरे यही लीला है परमात्मा की। बाळासाहेब सातपुते सर को जिंदगी भर भी लगता नहीं होगा तो मैं वेलनेस सेंटर गांव में बनाऊंगा। पूछो उनको कभी भी जाके, उन्होंने इतना बढ़िया वेलनेस सेंटर बनाया ना, उनका फोटो जैसे शोरूम के रहता है ना, एक कापड़ दुकान यानी कॉल का शोरूम होता है, वैसा फोटो उन्होंने डिजाइन दिखाया मैंने। कभी उन्होंने सोचा था इतने छोटे से गांव में मैं वेलनेस सेंटर बनाऊंगा, मेरा बिफोर आफ्टर ऐसा लगेगा। देखो ये परमात्मा की लीला है, परमात्मा की लीला है। कभी यहाँ पे हमारे सावंत मैडम ने सोचा था अरे आप एक बंगला बनाएंगे, वहां पे हम वेलनेस सेंटर बनाएंगे? कभी नहीं सोचा था। जब आप सोचते नहीं है ना, इसके ऊपर भी हमारे सबके पिता जो हमारे है ना परमात्मा भगवान, ये हमारा पिता है, हमारा बाप है, हमारा सब कुछ करता है, वो आपके लिए कभी भी बुरा नहीं सोचता। कभी आपके पिता ने आपके बच्चे के बारे में बुरा सोचा है?
या आपके बेटे के बारे में आप कभी बुरा सोचते हो महेश सर? थोड़ा सा बच्चे का फोन आने दो, पुणे वाला, नहीं मुझे पुणे जाना है, चलो एक्सरसाइज बाद में करूंगा। देखो सही है। तो ये हमारा सबका पिता, हमारे सबके जो पिताजी है, सबका जो बाप है, ये ब्रह्मांड का जो बाप है ना, हमारा हमारा बाप है। तो ये आपको इतना गर्व होना चाहिए, हम एक ही बाप के बेटे हैं, तो हमारा बाप हमारे लिए कभी बुरा सोचेगा क्या? तो डरते क्यों हो? डर ही सबसे खतरनाक है। तो सेवाड़े सर आज से डरना नहीं है, डरना खत्म, खत्म, डरना डरना नहीं है। अरे मेरा बाप नंबर 1 है। कभी देखा है आपने? एग्जाम्पल देता हूं मैं, नरेंद्र मोदी को एक बेटा था, बेटा नहीं उनको लेकिन है, तो उनका बेटा डरेगा कभी? अरे मेरा बाप तो प्राइम मिनिस्टर है देश का। हेलो, ऐसी जिंदगी जीना चाहिए, इतना ट्रस्ट होना चाहिए। हमारे सबके पिता यानी परमात्मा भगवान है, तो आज से डरना नहीं है, बी पॉजिटिव। और कभी आपने सोचा नहीं होगा तारू सर, रिटायरमेंट के बाद हमारे मैम को लेकर आप जाएंगे बैंकॉक में, ऐसे बैठेंगे समुद्र में और वहां पे गाना लगाओगे, समुद्र के लहर में। ये जिंदगी ऐसी है। जो लोग सोचते हैं ना वही लोग सक्सेस है। नहीं तो बरेच लोक म्हणतात म्हातारे झाले नाही, आळंदीला आळंदीला खोली घेऊ, तिथं हरिपाठ करू, ये करना है हरिपाठ, हरिपाठ थोड़ा छोड़ना है, लेकिन हरिपाठ के साथ जिंदगी भी जीना है। हेलो, आप रेडी हो? तो चलो एनर्जी ड्रिंक के साथ ये सब जिंदगी में रिटायरमेंट के लिए आनंद लाना है तो सबसे पहले हेल्दी रहना पड़ेगा, हेल्दी रहना पड़ेगा, वरना रिटायरमेंट के बाद लाख रुपए पेंशन आई गए पैरालिसिस में, कोई फायदा नहीं है। तो चलो इसके साथ यही से शुरुआत करेंगे। Popatrao Borude काका लगाओ वाला, लगाओ लगाओ लगाओ। ओए। Yes.
देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. हिमधडीच्या तटानाया, हिमधडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी माझा. जय महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी उडी गडगडणाऱ्या नभा. भीतीन आम्हा तुझी उडी गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आपल्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. देश गौरवासाठी झिजला, दिल्लीतेही संत दाखिला महाराष्ट्र माझा.
चलो चलो, रुकना नहीं है, चलो. स्पीड.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
या या कोळीकर, चलो.
His production.
ऊपर ऊपर काय असं काय म्हणू मी? ठीक आहे.
वर गुडघा वर गंगारामचा.
<laughs>
ओ भाईजी.
रोटी रोटी मोहब्बत रोटी रोटी.
हा वर गेला हात. बाळासाहेब सातपुते का
बाळासाहेब सातपुते
हात धरा बाळू सर, हात धरा, हात धरा. हा हा, मग आपका बेटा वायर हाणतोय, लगाव आण वायर लहान ड्रिल.
DJ
Aligarh UP, Aligarh UP, Aligarh UP, Aligarh UP.
जोर से चलो, 1 2 3 5.
बोला.
रिपीट घेतोय मी. रिपीट घेतल्यामुळं जे मसल जे असतात ते मसल माझ्या गेन झाले, म्हणजे ताकद आली त्याच्यामध्ये. आणि स्किनला सुद्धा थोडंसं असं म्हणजे पहिल्या लूज जे पडले तुम्ही मागच्या वेळेस ज्यावेळेस म्हणले होते का तुम्ही लूज पडले तुमचे, ते स्किन केअर घेत होतो मी लावायला आणि रिपीट पण ते पण तेव्हापासून चालू केलं, तर माझी स्किन पण चांगल्यापैकी टाईट झाली. स्किन बुस्टर पण घेतोय मी आणि सगळं सगळं चेहरा पण ग्लो झाला एकदम.
येस, तो देखो, रिबिल्डचा फायदा सगळ्यात महत्वाचा की तुमची स्ट्रेंथ वाढते, मसल बिल्ड होतात आणि मसल आपल्या शरीरातला आत्मा आहे. आपण शेवाळे सरांना विचारू, प्राध्यापक शेवाळे सर. Yes sir.
हा, रिव्ह्यूनी सर मसल जे आहेत ना ते एकदम कडक झाले आता. पहिल्यांदा जे लूज झाले ते कडक झाले.
येस.
आणि हात वरती केल्यानंतर जी कळ लागत होती ती लागत नाही आता. स्ट्रेंथ आली मसल्स मध्ये.
थकवा कमी झाला सर?
एकदम थकवा कमी झालेला आहे.
वाव, बहुत बढिया. आपण आता तारू सरांकडे जाऊ, तारू सरांना पण विचारू. Yes Taru sir, yes, unmute करा सर, बोला. तुमचाच आवाज येत नाही सर, बाकी आवाज येतोय. काहीतरी प्रॉब्लेम सर, आवाज नाही तिकडे, आवाज नाही येत.
तुमचाच येत नाही, माझा आवाज येतोय तुम्हाला? ओके ओके, आपण पाहू नंतर, पाहू नंतर.
येस सर, रिबिल्ड घेणाऱ्यांना परत एकदा हँड रेज करायला सांगा. फक्त रिबिल्ड घेणारे.
येस येस येस, फक्त रिबिल्ड घेणारे. चलो हँड रेज, रिबिल्ड, रिबिल्ड वाले मित्र, रिबिल्ड.
2.5 वर्ष झाले.
2.5 वर्ष, वाव. सर किती किलो फॅट लॉस केला?
16 किलो.
16 किलो फॅट लॉस करून आज किती लोकांना तुम्ही सर मदत केली आरोग्याची?
70 ते 80 लोकांना केले.
80 लोकांचं आयुष्य या माणसांनी बदललं, 80 लोकांचं, 80 प्लस. सॅल्यूट सर तुम्हाला, सॅल्यूट तुमच्या मेहनतीला, salute. Thank you sir, thank you. Okay okay. तो चलो, सबसे पहले आज का मेरा सवाल था, ये एक्सरसाइज का एपिसोड जब खत्म हुआ, कपल वाले कितने? फिर से सवाल पे जाता हूं मैं, बोलता नहीं. कपल वाले प्लीज एक बार हैंड रेज कीजिए. कपल वाले, कपल वाले, यस, कपल वाले, चलो हैंड रेज कीजिए. लक्ष्मण शिंदे सर के साथ भी बात करेंगे, भैरव सातपुते सर, जरा क्लोजिंग का सब्जेक्ट है, क्लोजिंग करेंगे हम. यस, ये इतने सारे कपल है और कपल के लिए हमने आज एक, मैं आपको सवाल करना चाहता हूँ, आपको पूछना चाहता हूँ. यस, किती जण इमानदारीने सांगा, इमानदारीनं, आपल्या सगळ्यात जवळचा मित्र कोण आहे? आपल्या सगळ्यात जवळचा मित्र कोण सांगू शकता? येस, बोरुडे काका बोला, अनम्यूट करा.
माझ्या जवळचा, सर्वात जवळचा मित्र जर कोण असेल तर तो माझ्या शेजारीच बसलेला आहे.
तुमची दोस्ती किती दिवसापासूनची?
85 सालापासून, 1985 पासून.
बर बर, मला सांगा किती सुख दुःखामध्ये तुम्हाला दोस्त?
आता जे म्युझिक लागलं ना तसंच सुखदुःखामध्ये ती म्हणजे खरोखर आता हे म्हणजे हे इतकं इमोशनल आहे का बा ती ना जी माझी जी म्हणजे सेवा करती ती माझी सख्खी मुलगी सुद्धा करत नाही सर. मुलगा तर थोडे बाजूला.
लाख मोलातलं बोलले, लाख मोलातलं, लाख मोलातलं, लाख मोलातलं बोलले तुम्ही, लाख मोलातलं. मला सांगा बोरुडे काका, मावशीने कधी अपेक्षा केली?
कधीच नाही, अजूनपर्यंत या क्षणापर्यंत नाही आहे. तिथं मी आज जोकली तुम्हाला सांगतो, जोकली नाही आहे तसं ते सिरियसली आहे. काल संध्याकाळी ती ना तुम्ही पण होते, ती एक्झरसाईज करत होती, ती मी पल्लवी ऑर्डर करत होतो. त्यावेळेस मी म्हणलं का करते, ती म्हणे माझ्या एका मुलीसाठी मी संध्याकाळची एक्झरसाईज करते आणि सकाळी त्या मुलीसाठी करते. मी म्हणलं मग माझ्यासाठी? ती म्हणे तुमच्यासाठी सततच आहे.
हो, खरंच बोरुडे काका ग्रेट. आणि एक महिलेचा जन्म काय असतो बघा, त्या मावशीच्या जर भावना पाहिल्या ना तुम्ही, काल मी सुद्धा पाहिलं, किचन मधून ते एक्सरसाइज करतात, किचन मधून.
मी सुद्धा पाहिलं का दुसरी मुलगी आहे आणि तिचं वजन कमी करायचं. पण मुली बी काय लहान लहान नाही. आज यांच्या वयाकडे पाहिलं दोघांच्या आहे ना, तर मी जसं कोळी सर असते, सावंत सर असते, सगळे आपले सिनियर सिटीजन यांना जो रिस्पेक्ट देतो ना, त्याचं एकमेव कारण आहे, कारण यांच्याकडं अनुभवाचा खजाना आहे, अनुभवाचा खजाना आहे. आणि खरोखर तुम्ही आमच्यासाठी या पुढची पिढी आहे ना, आमच्यासाठी एक दिशादर्शक, मार्गदर्शक आहात तुम्ही. तुम्ही जे आम्हाला दिलंय, तुमच्याकडून एकच शिकत जायचं की संयम आयुष्यात ठेवायचा. कोणी काय प्रतिसाद देवो न देवो, स्वतःच्या मुलीनं मला लाईक करो न करो, पण मी माझं काम करणार. खरोखर बोरुडे काका ग्रेट, जबरदस्त. धन्यवाद सर, धन्यवाद. थांबा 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 थांबा, तुम्हाला पुढे घेतो, तुमच्यासाठी मी गाणं पण लावणार आहे. आपल्याला अजून क्लोजिंग करायचंय. वाव बोरुडे काका.
Yes sir.
Yes yes yes. कालचं जे आपण लावलं होतं गिफ्ट, की खरोखर जर आपण प्रेम करत असलो तर फ्रीमध्ये आपल्याला स्किनला मिळणार होतं.
हो. तर त्या त्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर मी माझ्याच नावावरती ती ऑर्डर करणार होतो आणि हिच्यासाठी ते घेणार होतो.
त्याच्यात क्वालिफाय झाला?
पण नंतर मी असा विचार केला का मुलगी महत्त्वाची आहे आपल्याला आपल्यापेक्षा, म्हणून तिच्या नावावर मी काल 500 काहीतरी आहे ती मी तुम्हाला पाठवले बघा कितीची ऑर्डर टाकली, तर ते एक नंबरचं बक्षीस नक्कीच मिळणार आहे, पण ते मुलीला मिळणार आहे. असं मुलीला मिळालं काय आणि पत्नीला मिळालं काय सारखं आहे sir.
Yes sir, yes sir, yes sir. हे आमचं स्किन बुस्टर, हे कॉम्पिटिशनचं फ्लायर आहे, सगळ्यांनी पाहून घ्या. आजचा दिवस शेवट आहे, फायदा घ्या. बालिका गायकवाड मॅडम फुकट मिळते गोरं व्हायला, स्किन लावायला. हा, ते एकदम एन्जॉय करायचा, घेऊन टाकायचं. आयुष्य काय पुन्हा आहे का? आणि आपण काय वर नेणार आहे का? राजू बोरसर काही व्यवस्था आहे का वर न्यायची? काही काहीच नाही. सगळं इथंच एन्जॉय करायचा मस्त पैकी. बायकोला घ्यायचं. ते नवीन आला पिक्चर कोणता आहे? पुष्पा 2 पाहायचा. हा, पुष्पा 2. यस, डरने की बात नहीं बॉस, जिंदगी दोबारा नहीं है. हटाओ ये फ्लायर, हटाओ.
ठीक आहे, रडू नको, रडू नको.
Yes yes, okay okay okay. तो चला पुढं पुढे आपण थोडस, मी तुमचं, मला कपलशी बोलायचं आज थोडं. खरोखर बोरुडे काका ग्रेट, जबरदस्त. धन्यवाद सर, धन्यवाद. थांबा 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 थांबा, तुम्हाला पुढे घेतो, तुमच्यासाठी मी गाणं पण लावणार आहे. आपल्याला अजून क्लोजिंग करायचंय. वाव बोरुडे काका.
Yes sir.
Yes yes yes. कालचं जे आपण लावलं होतं गिफ्ट, की खरोखर जर आपण प्रेम करत असलो तर फ्रीमध्ये आपल्याला स्किनला मिळणार होतं.
हो. तर त्या त्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर मी माझ्याच नावावरती ती ऑर्डर करणार होतो आणि हिच्यासाठी ते घेणार होतो.
त्याच्यात क्वालिफाय झाला?
पण नंतर मी असा विचार केला का मुलगी महत्त्वाची आहे आपल्याला आपल्यापेक्षा, म्हणून तिच्या नावावर मी काल 500 काहीतरी आहे ती मी तुम्हाला पाठवले बघा कितीची ऑर्डर टाकली, तर ते एक नंबरचं बक्षीस नक्कीच मिळणार आहे, पण ते मुलीला मिळणार आहे. असं मुलीला मिळालं काय आणि पत्नीला मिळालं काय सारखं आहे sir.
Yes sir, yes sir, yes sir. हे आमचं स्किन बुस्टर. हे कॉम्पिटिशनचं फ्लायर आहे, सगळ्यांनी पाहून घ्या. आजचा दिवस शेवट आहे, फायदा घ्या. बालिका गायकवाड मॅडम फुकट मिळते गोरं व्हायला, स्किन लावायला. हा, ते एकदम एन्जॉय करायचा, घेऊन टाकायचं. आयुष्य काय पुन्हा आहे का? आणि आपण काय वर नेणार आहे का? राजू बोरसर काही व्यवस्था आहे का वर न्यायची? काही काहीच नाही. सगळं इथंच एन्जॉय करायचा मस्त पैकी. बायकोला घ्यायचं. ते नवीन आला पिक्चर कोणता आहे? पुष्पा 2 पाहायचा. हा, पुष्पा 2. यस, डरने की बात नहीं बॉस, जिंदगी दोबारा नहीं है. हटाओ ये फ्लायर, हटाओ.
ठीक आहे, रडू नको, रडू नको.
Yes yes, okay okay okay. तर चला पुढं पुढे आपण थोडस, मी तुमचं, मला कपलशी बोलायचं आज, थोडं कपल वाले.
Good morning sir.
Sir good morning. गुरुवारी तुम्ही, तुम्हाला एक प्रश्न विचारतो. मावशीची तुमची दोस्ती किती वर्षापासूनची?
30 वर्ष झाले सर.
वाव, 30 साल से दोस्त आहे. वाव. मला सांगा ढगे सर, 30 वर्षापासून असा एखादा मित्र आहे का तुम्हाला गोड बोले आतापर्यंत टिकलाय?
नाही सर.
30 वर्षापासून मावशी तुम्हाला सुख दुःखामध्ये जे आज साथ दिली, सुख दुःख असेल, अनेक अडचणी असतील, प्रपंच हा सोपा काम नाही सर. 30 वर्षाचा हा मोठा मोठा प्रवास आहे. या प्रवासात अनेक खाच खळगे आले. या खाच खळग्यामध्ये मावशीने काही अपेक्षा केली?
कधीच नाही सर, कधीच नाही. कधीच कोणतीही अपेक्षा नाही केली सर. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, अशी कोणतीही अपेक्षा नाही केली सर, कधीच नाही.
आज ते
आमची परिस्थिती एकदम म्हणजे शून्यातूनच झाली सर. म्हणजे आमचं लग्न झालं त्यावेळेस आम्हाला राहायला घर सुद्धा नव्हतं सर.
खरोखर आज एवढा मोठा सुखाचा प्रपंच, आज मुलं एवढी क्लास 1 क्लास 2 करणं, त्यांच्या पाठीमागे सरांच्या सोबत सावलीसारखं उभं असणाऱ्या आदरणीय ढगे मॅडम, म्हणजे आमच्या मावशी प्रेमाने म्हणतो मी त्यांना. विचार करा, काही अपेक्षा नाही हो, काही नाही. तुम्ही देताल ते. आणि शेवटी ना घरात जी शिल्लक राहील ना ती खाणारी म्हणजे आमची बहीण, आमची आई आहे. सगळ्यात शेवटी सगळ्यात शेवटी जेवते आमची भगिनी, सगळ्यात शेवटी जेवते आमची महिला.
एकदम बरोबर.
आणि जे उरल ते उरल, नसन तर शेवटी चटणी, नसन तर शेवटी चटणी बरोबर भाकर खाणार, मिरची बरोबर भाकर खाणार, पण स्वतःसाठी भाजी खाणार नाही. सालूट तुमच्या मेहनतीला खरंच. ढगे मावशी, तुम्हाला माझा सॅल्यूट की आज 30 वर्षापासूनची, 33 वर्षापासूनची जी दोस्ती आहे आणि ही ओरिजिनल दोस्ती आहे, ही ओरिजिनल आहे.
Thank you.
या दोस्तीमध्ये कुठली अपेक्षा नाहीये, फक्त एकच आहे, निस्सीम प्रेम, निस्सीम प्रेम का सुख दुःखामध्ये आपण एकत्र राहू, एवढी ताकद तुमच्या दोस्तीची आहे. Thank you, thank you, thank you. चलो हम आगे जाएंगे. बहुत बढ़िया. 20 साल से आपके दोस्त हो, कस काय दोस्त तुमचा?
खूप छान.
एकदम जबरदस्त.
त्या जरा दोस्त म्हणलं कसं पाहिजे?
हे असे दोस्त आहे सर.
हा. दोस्तांनी कधी अपेक्षा केली का?
नाही सर.
दोस्त रुसला का कधी?
आपण जे म्हणतो ते सर.
कधीच नाही सर.
वाव, याला सक्सेसफुल लाईफ म्हणायचं. तर भुजबळ सर, दोस्तासाठी आज स्किनचं प्रोडक्ट फ्री घ्यायचा आज शेवटचा प्रयत्न करा.
हो, करायचंय सर.
अगदी काय येत नाही बरोबर.
नाही नाही,
आमच्या बहिणीला नंबर 1 डा, ही लक्ष्मी खुश करा. लक्ष्मीचे रोज करून लक्ष्मी येत नसते घरात, घरातली बायको खुश ठेवायची नंबर 1.
Yes.
आणि पहिले तर गोष्ट आहे ना, आपल्या कॉलवर आले ना तर बायकोचं नातं बंद, दोस्त कुठे गेला माझा दोस्त?
दोस्त दोस्त
हा दोस्त, क्योंकि दोस्त, हाँ यस यस, दोस्त इस शब्द का अर्थ ऐसा है भुजबल सर, जो हमारे अंदर में जो दोष है इसका
दोस्त.
दोष अस्त करताय.
जो अस्त करता है उसे दोस्त कहते हैं.
Yes sir.
Yes sir.
और कितने सारे दोष बाबा साहेब तांबे ये खाली अनिता तांबे को मालूम है.
Yes sir.
Yes sir.
और वही मेरा दोस्त है, तो जो मेरे में जो भी अभी कुछ है गंदगी, तो वो बोले कि नहीं अरे तुझे ये बंद करना पड़ेगा, तुझे ये नहीं करना है, इसे दोस्त कहते हैं.
Yes sir.
तो आपके दोनों के दोस्ती को भी मेरा सैल्यूट है. 20 साल से आपकी दोस्ती है, 20 साल. यस. तुमच्या दोघात पटकन राग कोणाला येतो?
तिला.
सर नाही सर, कधीच मलाच राग येतो सर, लय शांत आहेत सर.
आणि नंतर राग आल्यानंतर सगळ्यात परत माघार कोण घेतं अगोदर?
मीच घेते सर.
ज्याला राग येणार तेच घेणार ना.
मी बोलतच नाही.
Wow,
आला का सर बोलायचंच नाही.
लय शांत आहेत सर.
आपण शांत होती गाडी.
yes sir, yes sir, thank you. मला सांगू का, ही प्रपंचाच्या रथाची दोन्ही चाकं आहेत.
हा.
ही दोन्ही चाकं जर व्यवस्थित चालली तर आपला प्रपंचाचा रथ 100% सक्सेस होतो. Okay, thank you.
हो हो सर, हो. Thank you sir.
Yes Raju sir बोला. यार Good morning.
Good morning sir.
आपकी दोनों की दोस्ती कितने दिनों से है?
18.
किती?
18 वर्षाची.
हाँ, 18 साल नाबाद. देखो ये दोस्त दोनों, तुमच्या दोघांच्या दोस्तीमध्ये कुठल्या दोस्ताला राग पटकन येतो?
कोणालाच नाही सर.
दोघांना पण.
अरे वा, याला म्हणजे पक्की दोस्ती आहे. ओके ओके ओके. या परिवारात आल्यापासून दोस्तीत वाढ झाली का अजून?
हो, येस सर.
एकदम सुपर.
ओके तर चलो राजू सर, तुम्हालाही शुभेच्छा. आणि ते आपण आता कॉम्पिटिशन लावलेले आहे आजचे दिवस, ते तोंडाला लावायचं, दोस्ताला गिफ्ट करा.
येस सर, आज आज नक्की सर.
आज तुम्हाला कॉल करतो.
Okay,
मला अजून ऍड करायचंय त्याच्यामध्ये थोडस.
yes sir, yes sir, thank you sir. बहुत बढ़िया. शेवाळे सर, तुमचे दोस्त मला माहिती आहे तिथं नाहीये, पण तुम्ही बोलू शकता.
यशस्वी प्रपंच केला. ज्या काळात मोबाईल नव्हता, ज्या काळात व्हॉट्सअप नव्हतं, मेसेंजर नव्हता, त्या काळात त्यांचा प्रपंच यशस्वी झाला. त्याचं एकमेव कारण हे मनाने स्वच्छ होते. जसा मोबाईल तुमच्या हातात आला, गधाडा कार्यक्रम तिथून सुरू झाला.
<laughs>
प्रत्येकावर शंका, मोबाईलवर शंका, याच्यावर शंका, त्याच्यावर शंका. यांनी 33 वर्ष एकमेकावर शंका नाही घेतली तर निस्सीम प्रेम केलं. चटणी भाकरी सुद्धा दोघांनी एकमेकाला साथ दिली, म्हणून यांची पोरं सुद्धा सक्सेस आहे, पुढची पिढी सुद्धा सक्सेस आहे बॉस. त्याच्यासाठी आजचा एपिसोड होता, त्याच्यासाठी नव्हता वजन कमी कर, सारी दुनिया वजन कमी करते, सोडून द्या, सारी दुनिया करते वजन कमी, त्याच्यात काय अर्थ आहे? वजन कमी करा, तुम्हाला जर फॅमिलीचा जीवनाचा आनंद घ्यायचा असेल ना, तर पुन्हा एकदा या जुन्या लोकांचा आदर्श घ्या. बघा त्यांच्याकडे, कुठलं त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बघा. 2 मिनिटं मी तुम्हाला एकदा समोर दाखवतो सगळे. बघा काय निस्सीम भाव आहे, कुठल्या प्रकारचा यांच्याकडे काय नाही. हे बघा बोरुडे काका, चेक करा, काय ह्या वयात सुद्धा कोण काय म्हणते, घेणं नाही देणं नाही. हे ज्याला जमलं ना तोच लाईफ मध्ये सक्सेस आहे. बघा तुम्ही आमचे तारू सर आज दोघंही क्लास 1 आहेत, आहे कुठला गर्व चेहऱ्यावर? बघा हे आमच्या मावशी, चेक करा, नातीची मुलगी सांभाळायला गेल्या पण चेहऱ्यावरचा आनंद काय वसंडून वाहतोय. ही माणसं सक्सेस काय. इकडे हे बनसोडे सर बँक ऑफ बडोदाचे रिटायर ऑफिसर आहेत, चेक करा काय माणसं सक्सेस आहेत, का रिटायरमेंट नंतर एवढा जीवनाचा आनंद घेऊ शकतात. आपल्याला प्रॉब्लेम काय, तर सगळ्यात महत्वाचा आपले विचार बदला, आयुष्य बदलेल बॉस. ओके, तुम्हाला सर्वांना एकदा माझा साष्टांग दंडवत आणि पुन्हा एकदा आपण सेकंड बॅचला जाऊ.
येस.
Number 1, thank you Komal madam.